N H एटच्या मेंढवन खिंडीमध्ये ट्रकला अचानक आग लागून जळून खाक. नॅशनल हायवे एट मुंबईकडून गुजरातकडे जात असताना अचानक मेंढवन खिंडमध्ये ट्रकला आग लागली. बघता बघता ही आग संपूर्ण ट्रकला वेढून घेतल्यामुळे ट्रक संपूर्ण जळून खाक झाला. ड्रायव्हर एकटाच होता व आपला जीव वाचवण्यात यशस्वी ठरला. त्याच्या म्हणण्यानुसार इंजिन गरम झाल्या कारणामुळे किंवा तांत्रिक कारणामुळे अचानक वाहनाने पेट घेतला. आग मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने विझवण्यासाठी कोणते साधन नसल्या कारणामुळे ट्रक वाचवण्यात अपयशी ठरले. दरम्यान वाहतूक सुरळीत सुरू आहे. घटनास्थळी अजून एक कोणतेही प्रशासनाची माणसे पोचलेली नाहीत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी त्रिशूल शेलार, डहाणू तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.